सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील आणूर इथं नामदार हसन मुश्रीफ यांनी रक्षाबंधन सण साजरा केला. गावातील 100हून अधिक भगिनींनी नामदार मुश्रीफ यांना भावबंधनाचा धागा बांधला. आणूर इथं बांधलेल्या सैनिक भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नामदार हसन मुश्रीफ उपस्थित होते. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी जमलेल्या महिलांनी त्यांना राख्या बांधल्या. माझ्या या लाडक्या बहिणींच्या पाठीशी आपण सदैव भाऊ म्हणून खंबीरपणे हिमालयासारखा उभा आहे. गेल्या 40 वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीत माझ्या लाडक्या माता भगिनींचं प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी आहेत. या पुण्याईच्या शिदोरीच्या जोरावरच आपण यशस्वी होत असल्याची भावना नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी गावातील 100हून अधिक माता भगिनी जमल्या होत्या. नामदार मुश्रीफ यांना बांधण्यासाठी महिलांनी राख्या आणल्या होत्या. पंचारतीनं औक्षण करून महिलांनी त्यांना राख्या बांधल्या. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते.